ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन, भाग दुसरा. ज्ञानेश्वरीतील पहिल्या भागाचं समालोचन पाहिल्यावर आपण आता दुसऱ्या भागाचं समालोचन पाहू. त्रिविध प्रकारचा त्याग. श्लोक आहेत सात ते बारा आणि ओव्या आहेत एकशे अठ्याहत्तर ते दोनशे सत्याहत्तर. भगवंतांनी संन्यास व त्यागातला फरक अर्जुनाला समजावून सांगितला. तरी त्यागू एथ पांडवा त्रिविधूपै जाणावा. आता त्याग सुद्धा त्रिविध प्रकारचा कसा होतो ते भगवद्गीतेच्या समालोचनात हे सर्व आपण समजून घेतलेच होते. ज्ञानदेव ते दृष्टांताने स्पष्ट करून सांगतात. त्यातील विशेष भाव तेवढा आपण या समालोचनात पाहू. भगवंतांनी सांगितलं की निषिद्ध व काम्य कर्मे न करणे म्हणजे संन्यास व कर्मफलाचा त्याग करणे म्हणजे त्याग, असा या दोन शब्दात फरक आहे. पण संन्यासपंथी लोक कर्मफल देणारे असते, कर्मबंध निर्माण करते, म्हणून त्याचा भोग भोगावा लागू नये म्हणून सरसकट सर्वच कर्मांचा संन्यास करतात. वास्तविक देहधारण केल्यावर कर्म तर चुकत नाही, परंतु हा जो सर्व कर्मांचा संन्यास केला जातो तो मोहाने केलेला त्याग हा तामस त्याग आहे. अंधारात दिसत नसले तर अंधार दूर करावा की रागाने आपले डोळेच फोडून घ्यावेत? डोके दुखत असेल तर औषधोपचार करावा की मस्तकच तोडून टाकावे? रस्ता अवघड आहे तरी तो चालूनच संपवावा की रागाने आपले पायच तोडून टाकावेत? अन्न गरम आहे म्हणून ते नेवण्याची वाट पाहावी की ताटच लाथेने उडवून लावावे? अशा दृष्टांतांच्या मालिकेने कर्तव्य कर्म कठीण असले किंवा ते कर्मबंध निर्माण करत असले तरी त्याचा मोहाने त्याग न करता ते केलेच पाहिजे हे ज्ञानदेवांनी स्पष्ट केले आहे. असा मोहाने केलेला त्याग त्यागाचे फळ प्राप्त करून देतच नाही, उलट तो कर्मत्याग दोषास्पद ठरून कर्मबंधच निर्माण करतो. काही वेळा आपले कर्तव्य काय आहे ते समजून उमजून सुद्धा कर्माच्या त्रासाला कंटाळून त्या कर्माचा त्याग केला जातो, तो राजस त्याग ठरतो. प्रत्येक कर्म आरंभी त्रासदायक असतेच किंवा त्यात वैगुण्यही असते. कोणतेही कर्म स्वभावतः परिपूर्ण नसते, पण म्हणून त्यांचा त्याग करणे इष्ट नाही. कडुलिंब किंवा हिरड्या प्रारंभी करडू किंवा तुरट असतो, पण त्यांच्यातील औषधी गुणधर्म हितकारक असतात. त्याप्रमाणे विहित कर्मे सुद्धा प्रारंभी कठीण वाटली तरी प्रवासात शिदोरी जशी उपयोगी पडते तशी ती जीवाला मोक्षप्राप्तीपर्यंत तगवून धरतात. तेव्हा विहित कर्तव्य आचरण्यास कठीण आहेत म्हणून त्यांचा त्याग करू नये किंवा त्या कर्मांना आरंभ करून ती मध्येच सोडून देऊ नये. अशा कर्मत्यागाने त्यागाचं फळ मिळत नाही. पाण्यात बुडून मेलेल्याला समाधीस्थ म्हणता येईल का? तो तर अपमृत्यूच आहे.
तेव्हा शास्त्रविहित कर्म करताना त्यातील आसक्ती व फलेच्छा सोडून देणे हा खरा सात्विक त्याग आहे. कारण कर्माबद्दल आसक्ती व फलाची इच्छा असेल तरच ते कर्म बंधनकारक होते. तेव्हा यज्ञदानाधिक पुण्यकर्म असू दे किंवा युद्धाधिक ज्यात मनुष्यवध करावा लागत असल्यामुळं वरवर पापदायक कर्म असू दे, पण ते नियत आहे म्हणून केलेच पाहिजे. फक्त परी हे मी करीतू असे ऐसा आठवू त्यजी मानसे, हे कर्म मी करतो असे कर्तृत्वाचे स्मरण नसावे, त्यातील आसक्ती व फलकामना सोडून द्यावी. असा सात्विक त्याग हा मोक्षप्राप्तीतील महत्वाचा टप्पा आहे. ज्ञानदेवांनी सांगितलं आहे की तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू या दोहीचे नाव बंधू कर्माचा की. त्याप्रमाणे कर्तेपणाचा अहंकार आणि कर्मफलाची लालसा या दोहोंचेच नाव कर्मबंध आहे. तेव्हा वर्णाश्रम धर्माप्रमाणे प्राप्त झालेली सर्व कर्मे यथासांग आचरावीत, पण कर्तृत्वाचा अहंकार व फलाची इच्छा या दोन गोष्टींचा त्याग करून ते कर्म करावे. हा त्यागच सात्विक कर्मत्याग आहे व त्याला मोक्षफळ लगडते. ज्ञानदेव सांगतात की तेने शुभ कर्म जाणावे, मग ते हर्षे करावे, का अशुभा लागी होवावे द्वेषी यांना. शुभ अथवा अशुभ कोणतेही कर्म स्वधर्म म्हणून प्राप्त झाले असता त्या कर्माविषयी रागद्वेष न बाळगता ते कर्म कर्तव्य म्हणून आचरावे, असे सांगून ज्ञानदेवाने अर्जुनाच्या न लढण्याशी आपली टीका नेऊन ठेवली आहे. कर्मसन्यासाचा निष्कर्ष. कर्मे ही देहाबरोबरच उत्पन्न झालेली असतात, त्यामुळे मडक्याला मातीचा अथवा वस्त्राला तंतूचा त्याग करणे शक्य नाही. त्याप्रमाणे देह धारण करून कर्मांचा त्याग करणे शक्य नाही, कारण परिकर्मची देह आतले ते का सांडील का? कर्मच देहरूपाने अवतरलेलं आहे. एखादी गोष्ट बाह्यतः धारण केली असली तर तिचा त्याग करता येणे शक्य असते. कपाळावरचा वेडा वाकडा टिळा पुसून दुसरा लावणे शक्य आहे, पण वेडे वाकडे आहे म्हणून कपाळच सरळ करता येईल का? तसेच कर्मे ही जन्मजात प्राप्त झालेली आहेत, ती टाकता येणार नाही. झोपल्यावर देहाकडून कर्म केले जात नाही असंही म्हणता येत नाही, कारण श्वासोश्वास हे कर्म चालूच असते. या कर्माची व्याप्ती किती आहे ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की कर्म हे केवळ जिवंतपणेच मागं लागले आहे असं नाही, तर मेल्यावरही त्याची संगती चुकत नाही. कारण कर्मानुगो गच्छती जीव एकः असं आचार्यांनी म्हटलं आहे. मृत्यूनंतर कर्मच जीवाची साथ करते व पुन्हा कर्म भोगण्यासाठी देह धारण करायला लावते. तेव्हा कर्मबंधातून सुटण्याचा मार्ग एकच, तो म्हणजे इदम न मम असं म्हणून कर्म अनहंकाराने फलेच्छा सोडून करायचे, हा खरा कर्मत्याग आहे. आत्मज्ञान झाले की मात्र कर्म आपोआप गळून पडते, फलभोग देण्याची शक्ती त्याच्याकडे असत नाही. ही खरी नैष्कर्म्य स्थिती आहे. थोडक्यात बाह्यतः कर्मत्याग करून नैष्कर्म्य स्थिती गाठता येत नाही.
तर फलेच्छा व कर्तृत्वाभिमान सोडून कर्म करण्यानेच नैष्कर्म्य स्थिती गाठता येईल. त्रिविध प्रकारचं कर्मफल. कर्म फलभोग भोगायला लावते, म्हणजे फलहेतू व कर्तृत्वाभिमानाने केलेल्या कर्मामुळे इष्ट, अनिष्ट व मिश्र अशा तीन गती जीवाला मृत्यूनंतर प्राप्त होतात. परंतु जे कर्मफलाचा त्याग करून कर्मच नैष्कर्म्य स्थितीप्रत नेतात त्यांना कर्माचे फल भोगावे लागत नाही. कर्मफल हे जणू सावकाराप्रमाणे आहे. मुदतीत कर्जफेड केली नाही तर सावकार घरी येऊन धरणे धरून बसतो आणि कर्ज वसूल करतो. तसे कर्मफल भोग दिले वाचून सोडत नाही. ते कर्मफल भोगत असता पुन्हा नवीन कर्मे घडतात व नवीन फळे निर्माण होतात व जीवाची जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटका होत नाही. ज्ञानदेवांनी त्यासाठी होडीचा एक सुंदर दृष्टांत दिलेला आहे. होडी जरी दुसऱ्या तीराला लागली तरी तिचा प्रवास संपत नाही, कारण ती पुन्हा पहिल्या तीरावर येते. तसा जीव जन्म मृत्यू अशा दोन तीरांवर येर झरा घालत राहतो, त्यातून सुटका होत नाही. मागील जन्मातील कर्मांची फळे भोगण्यासाठी हा जन्म मिळालेला आहे. या जन्मातील फळे भोगण्यासाठी पुढचा जन्म मिळणार आहे. तेव्हा या जन्मात नवीन कर्मफळे निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्यावी, म्हणजे केव्हा तरी संचित कर्मांचा नाश होऊन जीव मुक्त होईल. ज्ञानदेवाने यासाठी गुरुकृपेची आवश्यकताही सांगितलेली आहे. पुढे भगवंतांनी कर्माचं तात्विक विवेचन केलेलं आहे, त्याचे समालोचन आपण उद्या पाहू.